पैठण तालुक्यातील विहामांडवा परिसरात वादळी वारा आणि मेघगर्जनेसह झालेल्या अवकाळी पावसाने मोठे नुकसान झाले असून वीज पडून एका शेतकऱ्यासह चार शेळ्या आणि दोन बैलांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. पैठण तालुक्यातील विहामांडवा परिसरामध्ये मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह झालेल्या वादळी वारा आणि अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अवकाळी पावसाने दोन हजार चोवीस या वर्षाच्या सुरुवातीलाच एका शेतकऱ्यासह चार शेळ्या आणि दोन बैलांचा बळी घेतल्याची गंभीर घटना घडली आहे. पैठण तालुक्यातील टाकळी अंबड घेवेरी येथे वीज पडून शेतकरी सुधाकर धोंडीराम पाचे वय अंदाजे साठ वर्ष यांच्या अंगावरती वीज कोसळून उपचारादरम्यान पैठण येथील शासकीय रुग्णालयात डॉक्टरांनी मृत झाल्याचे घोषित केले. तर ते शेळ्या चारत असताना त्यांच्याजवळ असलेल्या चार शेळ्यांचा वीज कोसळल्याने मृत्यू झाला आहे. तर दुसरीकडे विहामांडवा शिवारात गट नंबर दोनशे ऐंशी मध्ये अंकुश एकनाथ निंबाळकर हे आपल्या शेतात काम करत असताना वादळ वारा आणि पाऊस सुरू झाल्याने त्यांनी आपले वखर बंद करून बैल बैलगाडीला बांधून सुरक्षित ठिकाणी जाताच अचानक वीज कोसळून दोन्ही बैल जागेवरती दगावले. तर अंकुश निंबाळकर यांच्या पाठीवरती विजेमुळे जखमा झाल्या आहेत. अंकुश निंबाळकर आणि त्रिंबक निंबाळकर यांच्या दोन्ही बैलांची किंमत दीड ते पावणे दोन लाख रुपये असून यामुळे त्यांना मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यासह झालेल्या या पावसामुळे मोसंबी, आंबे, चिंचा, डाळिंब, कांदा, टोमॅटो, मिरची यासह आधी उन्हाळी पिकांना मोठा फटका बसला असून शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास या अवकाळी पावसाने हिरावून घेतला आहे. वीज कोसळून झालेल्या एका शेतकरी आणि दोन बैलांच्या जीवितहानीमुळे पैठण तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. महसूल प्रशासनाने लवकरात लवकर या घटनेचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून करण्यात येत आहे. Siddharth Magar, M C N News, Pachod.